रामराम मंडळी, अमेरिकेचे व्हिडिओ फोटो बघून एकदम भारी वाटतं की नाही? काही लोकांना वाटतही असेल की अमेरिकेत जावं, पण येण्याआधी म्हटलं तुम्हाला एक गोष्ट सांगूया. तर येताना मनाची तयारी करून या. तर कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळी आपण अमेरिकेत येतो त्यावेळेला आपण आपल्या घरच्यांना, रिलेटिव्ज, फ्रेंड्स सगळ्यांना सोडून अमेरिकेत येतो आणि एकटं येतो इथं. मग कसं होतंय, जरा बाहेर पडलं की आपल्याला असं वाटतंय की बाबा कोणतरी एखादं तरी बोलायला असू दे. कारण कसं आहे, जरा बोललं की एकदम आपल्याला भारी वाटतं. अमेरिकेत तुम्हाला इंडियन्स भरपूर दिसतील इकडं तिकडं, पण प्रत्येकजणच तुमच्यावर बोलेलच, मैत्री करेलच असं नाही. कारण प्रत्येकाचे ग्रुप वगैरे ठरलेले असतात, ते तुम्हाला ग्रुपमध्ये घेतीलच असं नाही. आणि मेन म्हणजे असं प्रत्येकाच्या गोष्ट बाबतीत होईलच असं नाही. कारण प्रत कसं आहे, तुम्ही ज्यावेळेला अमेरिकेत येता त्यावेळेला आधीच तुमचे कोण फ्रेंड्स असतील तर एक नंबर, तर मग काय तुमचा विषय संपला हो. आणि जर नसेल तर मग जरा तुम्हाला थोडासा त्रास होईल. आणि जर आपली मैत्री झाली, आपला ग्रुप झाला, तर कसं होतं की थोड्या दिवसांनी प्रत्येकाचा जॉब चेंज होतं, लोकेशन चेंज होतं, कोण सोसायटी सोडून जातं, त्याच्यामुळं प्रत्येकजण परत शून्यापासून सुरुवात करतं. म्हणजे अमेरिकेत येताना एक गोष्ट शिकून या की आपल्याला एकटं राहायचं आहे.